ज्वेलरी खरेदीवरती तुम्हाला आयफोन गिफ्ट मिळाला तर? धनश्री आर्ट ज्वेल्स नेहमीच त्यांच्या मान्यवर ग्राहकांसाठी काही ना काही ऑफर घेऊन येत असते. यावेळी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो एक धमाकेदार ऑफर, ज्याच्यामध्ये पहिल्या विजेत्याला मिळणार आहे आयफोन 13, दुसऱ्या विजेत्याला मिळणार आहे वोल्टास AC, तिसऱ्या विजेत्याला मिळणार आहे एअर फ्रायर, त्याचसोबत 2 मान्यवर ग्राहकांना आम्ही देणार आहोत स्मार्ट वॉच आणि 10 मान्यवर ग्राहकांना आम्ही देणार आहोत इयरबड्स. आहे की नाही धमाकेदार ऑफर? त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला 2000च्या खरेदीवरती ॲश्युअर्ड गिफ्ट तर आहेच. यासाठी काय करावं लागेल बरं? धनश्री आर्ट ज्वेल्सच्या कोणत्याही शोरूमला व्हिजिट करा आणि हजाराची किमान खरेदी करा. हजाराच्या खरेदीवरती तुम्हाला एक कुपन मिळेल आणि अशा प्रकारे भरपूर तुम्ही खरेदी करू शकता, भरपूर कुपन्स मिळवू शकता आणि संधी घेऊ शकता आयफोन जिंकण्याची. बरं, ही ऑफर फक्त 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत सीमित आहे, त्यामुळे त्वरा करा. भरपूर कलेक्शन आलेलं आहे. धनश्री आर्ट ज्वेल्सच्या कोणत्याही ब्रँचला व्हिजिट करा, खरेदी करा, कुपन मिळवा आणि जिंका आयफोन 13. Thank you.